आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त अहमदाबाद इथे स्थानिकांसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी योगाभ्यास केला. नागपूरच्या धंतोली इथल्या यशवंत स्टेडियम इथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते.
हमारा स्वास्थ्य अच्छा रहे, इसलिए योग विज्ञान हमारे लिए बहुत उपयोगी है. मुझे इस बात की खुशी है कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने यूनो में आज का दिन योग दिन करके जाहिर करने के लिए अनुरोध किया था. आज पूरे विश्व में अनेक देशों में बड़े प्रमाण पर आज योग का प्रसार हुआ है और लोग योगासन कर रहे हैं. ये हमारे लिए बहुत बड़ी उपलब्धि और अभिमान का विषय है.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे उधमपूर इथे तर नवी दिल्लीतल्या पुसा कॅम्प इथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. नवी दिल्लीत केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा, लेह इथे अर्जुनराम मेघवाल सहभागी झाले. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन फरीदाबाद इथे योगाभ्यासात सहभागी झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत नेहरू पार्क इथे विविध परदेशी दूतावासांच्या राजनैतिक अधिकाऱ्यांसोबत योगाभ्यास केला. योगशास्त्र सर्व सीमांच्या पलीकडे आहे असं जयशंकर यावेळी म्हणाले. पुण्यात पंडित फार्म इथे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते.
खरं तर योग म्हणजे आमचं मन, बुद्धी, शरीराला एक शांतता आणि एक निरोगी मन, निरोगी शरीर आणि चांगली बुद्धी या निमित्तानं मला असं वाटतं की योगाच्या माध्यमातून आपण विकसित होते. आणि खरं तर ही आमची परंपरा आहे, आमची संस्कृती आहे, ही खूप जुन्या काळापासून शेकडो वर्ष, हजारो वर्षाच्या पूर्वीची आमची ही परंपरा आहे. योग साधना हे याला एक अनन्यसाधारण महत्व कायम आमच्या परंपरेत, आमच्या संस्कृतीत आम्ही पाहिलंय. मला असं वाटतं की मोदीजी नेहमी म्हणतात की विकास भी और विरासत भी, म्हणजे एका दृष्टीनं देश आज जागतिक स्तरावरती विकासाच्या दृष्टीनं वेगानं पुढे जातोय.
भुसावळ इथे आयोजित योगाभ्यास कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्यासह मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, नागरिक आणि विविध शाळेतले विद्यार्थी सहभागी झाले. जळगाव जिल्ह्यातल्या दहा हजार नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवला.